युवा नेते आदित्य भगत यांचा वाढदिवस गुरुवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त R Jhunjhunwala Shankara eye hospital Navin Panvel आणि डॉक्टर अरुण कुमार भगत यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबीर रविवारी आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन कामोठे सेक्टर चौतीस येथील श्री स्वामी समर्थ मंदिर येथे करण्यात आले होते. यावेळी या शिबिराला भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी भेट देत आयोजित उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी माजी नगरसेविका कुसुम म्हात्रे, माजी नगरसेवक गोपीनाथ भगत, डॉक्टर अरुणकुमार भगत, डॉक्टर संतोष आगलावे, मकरंद भगत, प्रतीक गोवारी, चिन्मय भगत, नितीन जाधव, भाऊ भगत, हेमंत भगत, गिरीश चिमणे, नारायण पोपेटा, दामोदर चव्हाण, विनोदजी खेडकर, प्रशांत धुमाळ, मनोहर शिंगाडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.